नमस्कार, आजच्या ह्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये रामेश्वर येथील सर्व प्रेक्षणीय स्थळं दाखवणार आहे. त्या रामेश्वरमधील आपण रामेश्वर मंदिर बघितलेले आहे, तर याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे सेपरेट असा रामेश्वर मंदिराचा, तुम्ही हा नक्की बघा. आता आधी पोटपूजा करून घेऊया. साऊथ इंडियन जेवणाचा मनमुराद आनंद घेऊन आम्ही आता धनुष्यकोडी येथे आलेलो आहोत. धनुष्यकोडी रामेश्वर येथील एक पर्यटन स्थळ आहे. आजूबाजूला सर्वत्र तुम्ही हे एक आयलँड आहे, पाणीच पाणी तुम्हाला दिसून येईल. अशोक स्तंभ, आपल्या देशाचे बोधचिन्ह अशोक स्तंभ. आता आपण धनुष्यकोडी हे भारतातील तामिळनाडू राज्यातील पाबन बेटाच्या आग्नेय टोकावर एक बेबंद असे शहर आहे. एकोणीसशे चौसष्टच्या रामेश्वरच्या चक्रीवादळामध्ये हे शहर उद्ध्वस्त झाले. येथे तुम्हाला दिसून येतील दोन समुद्र. दोन्ही समुद्राचं पाणी तुम्हाला वेगवेगळं दिसून येईल. एका बाजूला आहे बे ऑफ बंगाल, तर दुसऱ्या बाजूला आहे हिंद महासागर आणि मध्ये दिसते ती श्रीलंका. अशा पद्धतीचे दोन सागरांचा संगम इथे होतो. दोन्ही सागरांचं वेगवेगळं पाणी तुम्हाला येथे आढळून येईल. मग नंतर बायनाकुलरच्या साहाय्याने श्रीलंकेला बघण्याचा प्रयत्न केला. जो तो माणूस सांगत होता तसं तसं आम्ही बघितलं, थोडीफार दिसलीही. मस्तपैकी खाऊन पिऊन झाल्यावर हिंडून फोटो वगैरे शूट करून झाल्यानंतर आम्ही आता पुढे निघालेलो आहोत पुढच्या ठिकाणी जाण्यासाठी. आता आपण आलेलो आहोत ते पुराणं चर्च बघण्यासाठी. एकोणीसशे चौसष्टच्या वादळामध्ये सुद्धा हे चर्चसुद्धा उद्ध्वस्त झाले. आता आपण चर्च बघूया. चर्चच्या आजूबाजूला तुम्हाला भरपूर दुकानं, शॉप असे अवेलेबल आहे, जिथे तुम्ही शॉपिंगही करू शकता आणि हे प पुराणे असे चर्चसुद्धा बघू शकता. चर्च पूर्णतः उद्ध्वस्त झालेले दिसून येत होते. आजूबाजूला तुम्हाला हवे तर तुम्ही शॉपिंग करा. आता हे आहे पुराणे रेल्वे स्टेशन, जे एकोणीसशे चौसष्टच्या वादळामध्ये हे सुद्धा उद्ध्वस्त झाले. रामेश्वर येथे खूप सारी बघण्यासारखी ठिकाणं आहे. सगळ्या बाजूला पाणीच पाणी, वाळू रस्त्यावर तुम्हाला दिसून येईल. आता आपण राम मंदिरात आलेलो आहोत. राम मंदिरामध्ये रामाचे दर्शन घेऊया. तर रामेश्वर येथील हे राम मंदिर आहे. येथेच तुम्हाला राम सेतू दगड जो आहे पाण्यामध्ये कशा पद्धतीने त तरंगतो हे सुद्धा बघायला मिळेल. राम सेतू पाण्यामध्ये तरंगणारा दगड ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता आपण आलेलो आहोत ए पी जे अब्दुल कलाम, जे भारतीय शास्त्रज्ञ व भारताचे अकरावे राष्ट्रपती होते, त्यांच्या घरी.
अब्दुल कलाम यांचे बालपण तामिळनाडूच्या रामेश्वर येथे झाले, येथेच ते वाढले. श्रीयुत अब्दुल कलाम यांचे घर बघून झाल्यानंतर आपण पुढे निघालेलो आहोत. आता आपण आलेलो आहोत राम मंदिरामध्ये. येथे आपण रामकुंड बघणार आहोत. तर या ठिकाणी रामकुंड आहे, खूपच सुंदर असा तलाव आहे आणि मध्ये असं हे रामकुंड आहे. बघू शकता तुम्ही किती ठिकाणं आपली फिरून झालेली आहेत. रामेश्वर येथील राम मंदिरामध्ये जाऊन रामाचे दर्शन घेतले आणि तिथे प्रचंड प्रमाणात तुम्हाला नागाच्या मूर्त्या दिसून येतील. खूपच नागाच्या मूर्त्या तुम्हाला येथे बघण्यास मिळणार आहेत. आता आपण श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि इथे आपण श्रीकृष्णाचं दर्शन घेणार आहोत. देवाचे दर्शन घेऊन आजूबाजूचा परिसर बघून झाल्यानंतर आता आपण पुढे निघालेलो आहोत. पुढे आता आपण मोठीशी हनुमानाची मूर्ती बघणार आहोत. चला.
या मंदिरामध्ये पंचमुखी मारुतीचं मंदिर आहे. खूप मोठा असा मारुती आहे, पंचमुखी मारुती आहे काळ्या पाषाणातला. तसंच राम सेतू जे पाण्यावर तरंगणारे जे दगड आहेत ते इथे खूप साऱ्या प्रमाणामध्ये आहेत दगड. तुम्ही इथे येऊन नक्की बघू शकता. तसंच शेंदूर लावलेली पंचमुखी मारुतीची मूर्ती सुद्धा तुम्हाला येथे आढळून येईल.
शेंदूर लावलेली हनुमानाची पाषाणातली मूर्ती तर बघून झाली. आता मी तुम्हाला घेऊन जाते नटराजाच्या मंदिरात, जिथे नटराजाची खूप सुंदर अशी मूर्ती आपण बघणार आहोत. रामेश्वर येथील खूप ठिकाणं आहेत फिरण्यासारखी. तुम्ही रामेश्वर येथे आलात तर तुम्हाला फिरण्यासाठी खूप सारी ठिकाणं आहेत. त्यातील काही ठिकाणं दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. नट आता आपण आलेलो आहोत श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये. येथे श्रीकृष्णाच्या वेगवेगळ्या लीला दाखवण्यात आलेल्या आहेत. हे मंदिर खूपच मस्त आहे. इथे येऊन आम्हाला खूपच भारी वाटलं. मस्त थोडा वेळ रिलॅक्स केलं, आराम केला. दिवसभर फिरत होतो आम्ही, त्यामुळे थोडंसं थकवा पण जाणवत होता. आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या मंदिरामध्ये. रामेश्वरमध्ये भरपूर अशी मंदिरं आहेत जिथे तुम्ही फिरू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.